दुःख न करी श्री रघुत्तमाय निमेसे आणि न श्रीराम रमणाय प्रताप रगिमा पाहे माझी.
धन्याजी दिन झाला सोनियाचा, पिकली हे वाचा राम नामे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. पवित्र असं भूवैकुंठ, या भूवैकुंठाच्या ठिकाणी मोशीकर मंडळीचा हा अट्टहासान तयार केलेला मठ, त्या मठामध्ये माझे मामा यांच्यामुळं इथं येण्याचा योग आणि तुमच्या दर्शनाचा योग. आता मामा म्हणजे बतनवाडीतलं सगळी मंडळी माझी मामाच. गेली 22 वर्ष झालं मामा सेवा करता सांगितलं महाराजांनी मला, पण आता थकले तुम्ही. शरीर आहे, काम क्रोध लोभ भय शरीरामध्ये होतच असतात, पण जोपर्यंत शक्ती होती तोपर्यंत केलं. आणि म्हणून तुम्हा सर्व माझे बंधू, आमच्या बाबा आईवडिलापासूनही आम्हाला बाळकडू आहे, अदंतरे येत नसतं. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग हे आमचं परमभाग्य आहे. आमचे आत्ताच गुरुजींनी गदनेसर असतील, संभाजी महाराज साना बाबुराव गुरुजी असतील आणि आमचे पितृतुल्य असे आदरणीय केंद्रे गुरुजी अगदी आमच्यामध्ये रममाण होतात. सर्वांच्या चरणी मी पुनश्च एकदा नतमस्तक होतो आणि ओळीकडे वळूया.
लाजविला
कथेचा भावार्थ ग्रंथ करते नाथ महाराज विशद करतात. किष्किंधा कांडातली असणारी कथा चाललेली आहे. प्रश्न 2 आहे. तुम्हाला वाटेल करतो मान्यता करतो, तुमची शक्ती भगवान परमात्म्यामध्ये आहे, तो आपल्या मित्राची वाट का पाहतोय? याचं कारण आहे, मित्र हे संकट समयाला खरंच जवळ येतात का आणि मदत करतात का? एक मनुष्य देहाला भगवान परमात्मा आलेले होते म्हणून मनुष्य देहाच्या लीला त्या ठिकाणी भगवान परमात्म्याला करून दाखवाव्याच लागतात. 2, आणि संकट समयाला भगवान परमात्म्यावर संकट येऊ शकतं. तुमच्या आमच्या पामारांनी याचा असणार त्या ठिकाणी काय केला पाहिजे, विचार केला पाहिजे. ग्रंथकर्त्यांना सांगायचे, राजा सुग्रीव म्हणाला, प्रभू भगवंता, माझ्यासारखा मित्र तुम्हाला मिळाल्याच्या नंतर तुमची पत्नी रावणानं हरून नेल्याचं दुःख या ठिकाणी व्यक्त करू नका, मी तुम्हाला वचन देतो. काय काय म्हणू लागले ऐका.
लाजविलाय पितामह ब्रह्माय, लाजविला पूर्वज महिमाय, लाजविले शास्त्र धर्मा श्रीराम सीता जरे नाणे.
हो, भगवान परमात्म्याच्या समोर राजा सुग्रीव अभिवचन देऊ लागले, प्रभू जर माझ्याच्यानं हे कार्य पूर्णत्वाला नाही गेलं तर या मी कुणाच्या कुळातला, ब्रह्मदेवाच्या कुळातला आहे. ब्रह्मदेवाला लाज लागेल, नवे नवे या वानर कुळाला लाज लागेल.
त्यांचं ते हे करायचं लाईव्ह व्हिडिओ करायचा.
कारण का दिला शब्द मोडू नये.
तुझ्या न वाहीन गा देवराया, कारण जीवापासून तू भगवान परमात्म्या मला आवडतोस, म्हणून तुझ्या शब्दाला मी या ठिकाणी बाधा येऊ देणार नाही. हे राजा सुग्रीव त्या ठिकाणी नमूद करू लागले.
ऐकोनी सुग्रीवाचे वचन हास्य करी श्री रघुनंदन.
हो.
तुझ राज्य दाराय दिदल्या विन सीता स्मरण मज नाही.
आताच आमच्या बाबूराव गुरुजी अनन्य भाव कशाला म्हणावं, एकमेकाची प्रीती आणि प्रेम कशाला म्हणावं. भगवान परमात्म्याच्या समोर राजा सुग्रीवाने स्वतःच केलं, प्रभू भगवंता तुमची धर्मपत्नी शोधून आणून दिल्याशिवाय मी कोणत्याही गोष्टीचा या ठिकाणी म्हणजे अभिलाष करणार नाही, सर्वस्वाचा त्याग करीन, पण सीता मातेला असणार त्या ठिकाणी आणून दिल्या. भगवान म्हणतात हस्य हसले, हसण्याच्या पाठीमागे दोन मतितार्थ असतात सगळे. एकी करतात, कारण एखादं कार्य उत्स्फूर्तपणे ज्या दिवशी माणूस असणार पुरुषत्वानं आणि वीरत्वानं करून दाखवतो त्याच्या पाठीमागचा एक भाव आहे, आणि एखाद्याला कळत नाही म्हणून एक हसत असतो. दोन भाव आहेत. भगवान म्हणतात सुग्रीवा, जोपर्यंत तुझी पत्नी तुला मी परत आणून देत नाही तोपर्यंत माझ्या पत्नीचा विचार करू नको. कारण हे लक्षात घ्या, रामायण काय शिकवतंय, आधी माझं माझं नव्हे, आधी तुझं आणि नंतर माझं. त्या ठिकाणी भगवान बोलू लागले, काय म्हणतात ऐका.
मित्र कार्या पुढे जाणाय सीता शुधी मदतरण समान वाहतो दशरथाची आण सत्य जाण सुग्रीवा.
कधी कधी माणसाला दिलेला शब्द योग्य प्रमाण वाटत नसल्यास त्यावर शपथ घ्यावी लागते, आण घ्यावी लागते. प्रभू भगवान म्हणतात, ए सुग्रीवा.